Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी अनिल धुपदाळे, Divya Belgaum Chandgad live न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करून आज एका गंभीर विषयाकडे आपल्याला घेऊन जात आहे. विषय हा आहे की आमच्या चंदगड तालुक्यातील ग्रुप ग्राम ग्रामपंचायत नागवे, या नागवेमध्ये कोळिंद्रे, खळणे खळणेकरवाडी, नागवे या गावांचा समावेश होतो. या गावातील ग्रामपंचायतच्या माध्यमातून काही कामे करण्यात आलेली आहेत अलीकडच्या काळामध्ये आणि या कामांचा पोलखोल या ग्रामपंचायतच्या अखत्यारीतील गावातील काही तरुणांनी केलेला आहे. ग्रामपंचायतच्या माध्यमातून जी कामे झाली आहेत ती अक्षरशः बोगस बोगस कामे झालेली आहेत आणि ही कामे झाल्यानंतर त्याचे जे सर्वेक्षण अहवाल जो आहे तो ग्रामविकास अधिकारी, ज्याला म्हणतो आपण ग्रामसेवक, त्या ग्रामसेवकाच्या माध्यमातून त्याचा बोजवारा उडाला आहे असे म्हटले तर वावगे ठरू नये. गावातील गटर, रस्ते, प्राथमिक शाळा, त्याचबरोबर शाळेचे शौचालय, मुतारी या सर्वच बाबतीत या ग्रुप ग्रामपंचायतच्या माध्यमातील जे तरुण आहेत त्या तरुणांनी या कामांचा पोलखोल केलेला आहे आणि एकंदरीत अत्यंत दयनीय अवस्थेमध्ये आणि भोंगळ असा कारभार जो आहे ग्रामपंचायतचा, त्या कारभाराबद्दल प्रकाशझोत करण्याचा प्रयत्न आमच्या माध्यमातून आम्ही करत आहोत. वास्तविक पाहता शासनाचा जो उदात्त हेतू आहे तो हेतू बासनात गुंडाळण्याचं काम जे ग्रामपंचायतचे जे ठराविक सदस्य आहेत त्या सदस्यांनी या बोगस कामाला हातभार लावला का, असा प्रश्न इथं उपसतो. गावचा विकास झाला पाहिजेत, गावाची जी स्थिती आहे ती बदलली पाहिजेत, गावातील जे मुलं आहेत ती शाळेमध्ये गावातल्या शिकली पाहिजेत. हा उदात्त हेतू शासनाच्या अखत्यारीत त्यासाठी शासन सर्वतोपरी काम करत असतं, सहकार्य करत असतं. आता इथं उदाहरण द्यायचं झालं तर खळणेकरवाडीतील शाळेचं उदाहरण देता येईल. या तीन गावातील गावाची ही स्थिती. असं म्हटलं जातं की ज्या गावातील शाळा किंवा वाचनालय अद्ययावत असतं ते गाव बौद्धिकदृष्ट्या सक्षम आणि सजग असतं. ज्या ठिकाणी वाचनालय आणि शाळांची दुरावस्था असते त्या गावामध्ये फारशी अवस्था चांगली नसते. आणि ह्याचंच हे उदाहरण इथं पाहायला मिळतं. या खळणेकरवाडीचं शाळेचं उदाहरण आपण सांगत असताना शाळेचा परिसर, शाळेची इमारत, शाळेच्या परि इमारतीचा बाजूला असलेल्या मुताऱ्या हे सर्व जर पाहिलं तर शोचनीय अवस्था आहे वाटते. ह्या सर्व प्रकाराला वैतागून या गावातील मुले दुसऱ्या गावाला तीन किलोमीटर पायपीट करून चालून जात आहेत. जे पालक वगैरे आहेत त्यांची ओरड अधिकाऱ्यांच्या कानापर्यंत जाते की नाही? जर गेले असेल तर अधिकाऱ्यांचं दुर्लक्ष का होतं? जे निवडून दिलेले लोक आहेत त्यांची जबाबदारी आहे की नाही? नैतिक अधःपतन हे जर अशा पद्धतीने होत असेल तर गावचा विकास कसा होईल हे म्हटलं तर वावगे ठरू नये. खरं म्हटलं तर ज्या गाव या गा ग्रामपंचायतीच्या माध्यमातून जे गावचा कारभार पाहतात त्यांची कीव करायची वाटते. आता ह्या प्रकाराला वैतागून आज नऊ रोजी चंदगड पंचायतच्या समोर सर्व नागवे ग्रुप ग्रांथ ग्रामपंचायतचे प्रामुख्याने तरुण वर्ग जे आहेत ते एकत्र जमले. आमचे चंदगडचे सामाजिक चळवळीतील एक प्रेरणास्थान म्हणून ज्यांना पाहिलं जातं असे ॲडव्होकेट मळवीकर यांनी यामध्ये पुढाकार घेऊन या प्रश्नाला वाचा फोडण्याचे काम गाव गावातील या तरुणांच्या बरोबर केले. अनेक प्रश्नांची सरबत्ती अधिकाऱ्यांच्यावर करण्यात आली, त्याची समर्थन अशी उत्तरं मिळाली नाही. जे ग्रामसेवक होते त्यांची भंबेरी उडाल्याचे पाहायला मिळाले. एकंदरीत प्रकार जर पाहिला तर अत्यंत शोचनीय आणि दुर्दैवाचा आहे असंच म्हणावं लागेल. काही प्रतिक्रिया या ठिकाणी आपण पाहणार आहोत, त्याकडे जाऊया. हे सगळं पाहिल्यानंतर प्रकार दर्शकांचा तुमच्या लक्षात येईल. हे जर असं घडायला लागलं तर आपल्या या खेडे गावाच्या माध्यमातून जो आपला भारत देश बनलेला आहे ज्या भारतामध्ये असंख्य खेडे आहेत आणि सर्व खेड्यांनी मिळूनच आपला हा भारत बनलेला आहे. भारताचे जे राजकर्ते आहेत त्यांच्या दृष्टिकोनातून भारतचा भारताचा विकास होत असताना खेड्याचा विकास व्हावा हा जो प्रामाणिक प्रयत्न आहे किंवा असेल, त्याला अशा प्रकारची जर ग्राम पंचायत चालवणारे जे निर्वाचित सदस्य असतील किंवा सरपंच असतील, विद्यमान असतील, एकंदरीत यामध्ये काहींचा सहभाग असेल, काहींचा नसेल, पण एकानं केलं आणि दहा जणांच्यावर आलं अशीच या ठिकाणी म्हण लागू पडू शकते. त्या कारभारामध्ये या ग्रामपंचायतच्या माध्यमातून जो प्रकार घडत आहे त्याकडे शासनाने डोळेझाक करून चालणार नाही. कोणाला पाठीशी न घालता योग्य ती कारवाई होणे गरजेचे वाटते. चला तर पाहूया आपण या नागवे ग्रुप ग्रामपंचायतच्या माध्यमातून जे भावना व्यक्त करण्यात आली, उद्वेगाने ज्या समस्यांची मांडणी करण्यात आली ते पाहूया. आणि हे पाहिल्यानंतर या प्रश्नी शासन काय करेल याकडेही लक्ष वेधणे गरजेचे आहे. ग्रुप ग्रामपंचायतच्या माध्यमातून एक इशाराही देण्यात आला आहे, त्यांना अल्टि अल्टिमेट देण्यात आले आहे. जर याची चौकशी सर्वांसमोर होऊन कारवाई उचित कारवाई न झाल्यास पंधरा तारखेला यावर पुन्हा मोठ्या प्रमाणात उद्रेक होणार आहे, जो लोकाभिमुख असेल. आणि त्यासाठी या ज्याने ज्याने भ्रष्टाचार केलेला आहे, मग तो रस्त्याच्या कामी असो, गटरांच्या कामी असो, शाळा दुरुस्तीच्या कामी असो, मुतारींच्या शौचालयाच्या स संदर्भात असो, एकंदरीत संपूर्ण जो काही कारभारामध्ये भ्रष्टाचार प्रथमदर्शी पाहायला मिळतो त्या संब संबंधित व्यक्तींच्यावर कारवाई होणे गरजे वाट गरजेचे वाटते. चला पाहूया जे नागवे ग्रुप ग्रामपंचायतच्या माध्यमातून या प्रकाराकडे लक्ष वेधण्यासाठी जे तरुणांनी पुढाकार घेऊन हे सर्व काही समोर आणलेलं आहे त्यांच्या भावना ऐकूया. चला तर.
किती रक्कम काढली ती?
जास्त रक्कम नाही आहे त्यांची, किती चार हजार पाचशे.
हं, हं. ठीक आहे, किती राहू दे रक्कम.
ते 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 एक्स रुपये
एक एक लक्षात घ्या, त्यांचा अंगठ्याने सही मारलेत.
हे बघा, सही केलेली आहे आणि त्यांचं डेथ सर्टिफिकेट पाठीमागे जोडलंय.
अच्छा,
हा सुरेश बाळू आणि त्यांचं पाठीमागे डेथ सर्टिफिकेट आहे.
सुरेश बाळू, सुरेश बाळू कांबळे.
कशात आहे?
त्या दिवशी तुम्ही तुम्हाला माहिती सांगितली की ऑडिटरांनी
मला एक साहेब सांगा, सुरेश बाळू कांबळे
कुणाला कोणी सांगितलं?
त्या दिवशी किती असं
मी कुणाला सांगितलं?
नाही काय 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 माहिती कसली मला सांगा.
थांबा थांबा, एक मिनिट,
सुरेश बाळू कांबळे जिवंत आहेत
त्या
कोणी कुणाला
काय?
ऑडिटरांनी
एक मिनिट थांबा,
सांगितलं?
नाही तर हा विषय तुम्ही उपस्थित केला त्यावेळी सांगितलं
थांबा की सर.
नाही मग
तुम्हाला मास्टर नंबर वगैरे ते सेम म्हणून दाखवत नाही.
अहो, ते रोजगार हमीचं वेगळं, हे रोजगार हमीच्या नावावर मयत माणसाच्या नावावर पैसे काढलेले आहेत, ते सांगायला आम्ही.
सुरेश बाळू कांबळे हे मयत आहेत की जिवंत आहेत?
बघायला पाहिजे ते माझ्या कालावधीच काय
बघायला पाहिजे नाही, तुम्हाला बघायला पाहिजे म्हणायला. मग ते कागदपत्र आम्ही आम्ही लिहिलंय,
माहिती तर मी जर कोणाची काय नावं काढली म्हणजे रक्कम काढली
मग ते आम्ही तयार केले काय? डेथ सर्टिफिकेट आम्ही तयार केलंय
तुम्ही एक साहेब सांगू.
नाही नाही थांबा जरा.
हां,
हे काम काम कुठलं आहे? रोजगार हमीचं?
नाही, यांच्याकडे काम असेल. काम कुठलं आहे ते?
तुमच्याकडे रोजगार मीच काय
काय म्हटलं?
का रोजगार हमीचं काम आहे का?
रोजगार हमीच आहे.
हं, हं.
कसलं काम आहे?
कशाचं काम आहे रोजगार हमीचं?
सार्वजनिक काम आहे?
वृक्ष लागवडच आहे, वृक्ष
वृक्ष लागवडचं
वृक्ष लागवड,
लागवडमध्ये
लागवडचं.
वृक्ष लागवडमध्ये का?
हम्म
हा,
वृक्ष
वृक्ष लागवड
वृक्ष लागवड.
मग
परत हे ह्या गावचा व्यक्ती त्या गावात कामाला गेला असं
वृक्ष लागवडचं
कामासाठी नाही नाही, हे वृक्ष
दाखवलेले आहेत थोडे. पण फक्त
नाही ते दाखवते,
वृक्ष लागवड
आम्ही एकच मुद्दा का घेतलो, ज्याचे प्रूफ आहे तेवढाच घेतलाय आम्ही मुद्दा.
आहे आहे बरोबर तुमचं. हे वृक्ष लागवडीचं आहे ना?
हा हा
म्हणजे कृषी
ते मजूर म्हणून
हे काम अं, कृषीच्या विभागाने केलेलं असणार आहे.
विभागाकडं,
बर
कृषी तालुका कृषी विभागाचं.
तालुका कृषी अधिकाऱ्यांकडे.
हे खरं वृक्ष लागवडीचं नाही आहे, त्यांचं घरकुल झालंय, घरकुलचे पुरे हप्ते मिळाले आहेत.
हं.
याचे परत वीस हजाराचा एक हप्ता मिळायचा आहे, परत शेवटचा हप्ता रोजगार हमीचा मिळायचा आहे. यांच्या मिसेसच्या नावावरचा आहे.
तेच विचार तेच विचारतो मी की नाही नाही, असू द्या की मजूर म्हणून, पण हे काम कुठल्या का- रोजगार हमी योजनेतलं कुठलं कामाचं आहे?
ते मजूर म्हणून घेतले ते दुसरी नावं म्हणतात ना.
मग तुमचं घरकुलचं आहे, कृषी लागवडीचं आहे?
हां, दोनच काम आहेत बरं, एक वृक्ष लागवड आणि घरकुलचे दोन्हीच
साहेब साल असणार की त्याच्यावर साल लिहिलेलं आहे बघा की
चार एक चोवीस ते एकतीस तीन पंचवीस आहे.
ते कुठे आहे ते काय?
बर, कोण होतं त्यावेळेस?
त्यावेळी मी
तुम्ही होता. घरकुलचं हे ग्रामसेवक नाही ते काय यांच्याकडे येते?
नाही, मास्टरचं रोजगार सेवकाकडे ते घरकुलचं हप्त्याचं माझ्याकडे.
बरोबर आहे. मग माझं एक म्हणणं आहे की जे घरकुलच्या संबंधित तुम्ही अधिकारी असताना ती व्यक्ती मयत असताना त्या व्यक्तीच्या नावावरती चार हजार रुपये कसे काढले गेले? काय स्वर्गात जाऊन होऊन गेला तो?
बघायला पाहिजे साहेब ते मग मयत असं मयताच्या नावावर कुठली काय मी काय दिलंच नाही.
मग ते समोरचा कागद काय सांगतोय सांगा बघा.
तुमच्या ग्राम रोजगार सेवक आहेत?
आहेत, लेडीज आहेत, आले नाहीत अजून.
आहेत ना?
मॅडम, ते मग रोजगार हमीचे अं, हमी जे लेडीज आहे ना आमची, त्यांच्याविषयी एक मुद्दा सांगतो.
हं, हं,
आता आमचा विषय कोणाशी आहे?
हं,
ज्या खुर्चीवर माणूस ब- बसलंय त्याच्याशी अं, आमचं हे आहे अं, प- संभाषण, म्हणजे प्रश्न विचारणार आणि त्यांनी उत्तर देणार.
होय.
त्यांनी वैयक्तिक आपलं नाव घेतलं असं दाखवायला लागले. सरपंच राहू देत, उपसरपंच राहू देत, सदस्य राहू देत किंवा अं, रोजगार हमीचे नंतर प- संगणक परिचालक राहू देत, नाही शिपाई राहू देत,
त्यांचे वडील राहू.
हं,
प्रत्येक जण आपल्या आपल्या परीना वैयक्तिक ओढून गेलेले आहेत. मग ह्याच्यात आम्ही वैयक्तिक कुणाचं नाव घेत नाहीये. आम्ही प्रश्न कुणाचा होतोय, जो सरकारचा निधी येतोय त्याची आम्ही अं, माहिती मागवा लागलो.
हं, हं,
याच्यात काय चुकीचं आहे तर आम्ही सांगा, आम्ही काय चुकतोय तर असं सांगा.
हं,
आणि एक विषय मॅडम मांडायचा आहे.
हं,
तुम्ही जे आता पोर्टलवर कामं टाकताय, म्हणजे अमाऊंट वगैरे, ते ई पेमेंट रजिस्टर बघितलं आम्ही, ते काम पूर्ण झाल्यावर येतंय तिथं का काम चालू असताना येतंय?
हं.
नाही, पोर्टलचे दोन भाग आहेत. पहिला आपण आराखडा जो करतो तो आराखडा पहिला आपण अपलोड करतो पोर्टलवर, प्रिया सॉफ्टवर.
हम्म, हम्म, हम्म,
तो आराखडा पोर्टल हे करतो, म्हणजे डाउनलोड करतो
आता पोर्ट पोर्टलवर बघा आता तुम्ही अं,
आणि त्याच्यानंतर मग त्या आराखड्यामध्ये रक्कम किती रक्कम लावलेली आहे त्या आराखड्याची रक्कम त्यात असते.
हम्म, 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 हां,
ज्यावेळेस काम होईल ते काम पी एफ एम एसमधनं जाते. त्या ई ग्राम ई ग्राम स्वराजच्या पोर्टलवर लगेच येत नाही. ज्यावेळेस अपलोड करू आपण त्याच वेळेस नंतर वर्षानंतर ते काम हे
हम्म.
नाही साहेब, एक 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 मुद्दा.
होतं.